नमस्कार मंडळी, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण आषाढी एकादशी विशेष उपवासाचे पौष्टिक लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. उपवासाला काहीतरी पौष्टिक आणि चविष्ट खायचं असेल तर अशा प्रकारे उपवासाचे लाडू बनवून तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता. हे लाडू बनवायला फारच सोपे आहेत, काही मिनिटातच तयार होतात. शिवाय घरगुती साहित्यात, इथे महागडे साहित्य न वापरता बिना पाकाचे मी उपवासाचे लाडू तुम्हाला बनवून दाखवणार आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सोपी सुटसुटीत तर आहेच, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता उपवासाचे पौष्टिक असे लाडू बनवायला सुरुवात करूया. उपवासाचे पौष्टिक लाडू बनवण्यासाठी प्रथम आपण अगदी पीठ व्यवस्थित भाजून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आहे. त्या 2 वाट्या साबुदाणा आणि वरीच्या तांदूळाचे पीठ घालूया. इथे मी 1 वाटी साबुदाणा आणि 1 वाटी वरीचे तांदूळ व्यवस्थित भाजून अशा प्रकारे मिक्सरमधून अगदी बारीकसर असे पीठ तयार करून घेतले आहे. प्रथम आपण 1 मिनिटभर हे पीठ अगदी व्यवस्थित भाजून घेऊया. त्यानंतर त्यात आपण 2 ते 3 चमचे तूप घालूया आणि अगदी सुवास येईस्तोवर व्यवस्थित भाजून घेऊया. पिठाला अगदी खमंग असा सुवास आला पाहिजे, इतपत आपल्याला हे पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. त्यामुळे लाडू टिकण्यास मदत होते. आता तूप घातल्यावर आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवून सतत ढवळून हे पीठ अगदी बदामीसर रंग येईस्तोवर व्यवस्थित भाजून घेऊया. पाहू शकता पिठाने तूप अगदी पूर्णपणे शोषून घेतले आहे. पुन्हा 2 ते 3 चमचे तूप घालूया. आता पुन्हा आपण हे पीठ साधारणतः 3 ते 4 मिनिटे अगदी व्यवस्थित भाजून घेऊया. इथे मी साबुदाणा आणि वरीचे तांदळाचे पीठ करून घेताना अगदी व्यवस्थित भाजून नंतरच मिक्सरमधून त्याचे अशा प्रकारे पीठ तयार करून घेतले आहे. त्यामुळे हे पीठ भाजायला जास्त वेळ लागत नाही, म्हणूनच अगदी 4 ते 5 मिनिटे फक्त हे पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. त्यामुळे लाडू टिकतातही आणि अगदी खाताना खमंगही लागतात. साधारणतः 3 ते 4 मिनिटांनंतर आपण पाहू शकता पीठ अगदी खमंग होईस्तोवर मी भाजून घेतले आहे आणि त्याचा सुवासही दरवळतो आहे. आता त्यात आपण 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट घालूया. इथे मी डेसिकेटेड कोकोनटचा वापर करत आहे. तुम्ही सुके ओले खोबरे किसूनही घालू शकता. आता डेसिकेटेड कोकोनट घातल्यावर साधारणतः 2 मिनिटे हे मिश्रण व्यवस्थित मंद गॅस करून परतून घेऊया. डेसिकेटेड कोकोनट जळण्याची शक्यता असते, म्हणून इथे मी गॅस बंद करूनच साधारणतः 2 मिनिटे हे पीठ व्यवस्थित भाजणार आहे. त्यामुळे पिठाबरोबर डेसिकेटेड कोकोनटही अगदी व्यवस्थित खमंग होईस्तोवर भाजले जाईल आणि डेसिकेटेड कोकोनट करपणारही नाही, म्हणून मी पिठाबरोबर भाजून घेत आहे. त्याबरोबरच पाऊण वाटी आपण शेंगदाण्याचा कूट घालूया. शेंगदाणे मी भाजून त्याचे मिक्सरमधून अशा प्रकारे भरड तयार करून घेतली आहे. तीही आपण साधारणतः 1 मिनिटभर व्यवस्थित भाजून घेऊया, कारण शेंगदाणे आपण व्यवस्थित भाजून नंतरच भरड तयार करून घेतली आहे. पाहू शकता सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित एकजीव झाले आहेत. आता हे मिश्रण साधारणतः 1 ते 2 मिनिटे व्यवस्थित भाजून घेऊया. त्याबरोबरच ड्रायफ्रूट्समध्ये इथे मी काजूही घालत आहे. त्यानंतर अर्धी वाटी मनुकाही घालूया आणि दोन्ही जिन्नस साधारणतः 1 ते 1.5 मिनिटे या पिठाबरोबरच भाजून घेऊया. इथे मी तुपाचा वापर न करता अशा प्रकारे पिठामध्येच ड्रायफ्रूट्स घालून अगदी व्यवस्थितपणे भाजून घेत आहे. आता साधारणतः 1 ते 1.5 मिनिटानंतर आपण पाहू शकता पीठ अगदी खमंग होईस्तोवर भाजून घेतले आहे आणि त्याचा सुवासही दरवळतो आहे. आता लगेचच गॅस बंद करूया आणि कढई गॅसवरून उतरवून थोडीशी थंड करून घेऊया. आता लाडवाला गोडवा यावा यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यात 1 वाटी खडीसाखर घालत आहे. तुम्ही गुळाचाही वापर करू शकता. आता मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून अगदी बारीकसर अशी पूड तयार करून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे अगदी बारीकसर अशी साखरेची पूड तयार करून घ्यायची आहे. ती आता आपण स्पॅच्युलाच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया, कारण हे मिश्रण थोडेसे कोमट आहे. त्यामुळे कोमट असताना अशा प्रकारे साखर लाडवाच्या मिश्रणात एकजीव करून घ्यायची आहे. पाहू शकता लाडवाचे मिश्रण पूर्णपणे तयार झाले आहे. त्यानंतर पुन्हा स्वादासाठी त्यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालूया आणि लाडवाचे मिश्रण स्पॅच्युलाच्या साहाय्याने व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आता आपण पाहू शकता लाडवाचे मिश्रण पूर्णपणे तयार झाले आहे, परंतु हे मिश्रण थोडेसे कोरडे वाटत आहे आणि लाडू अगदी पेढ्यासारखे टेक्स्चर यावे यासाठी ते मिक्सरच्या भांड्यात मी व्यवस्थित फिरवून घेणार आहे. त्यासाठी इथे मी मिक्सरचे भांडे घेतले आहे. आता त्यात आपण लाडवाचे मिश्रण अशा प्रकारे थोडे थोडे करून घालूया आणि मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून अगदी पल्स मोडमध्ये साधारणतः 1 ते 1.5 मिनिटे लाडवाचे मिश्रण फिरवून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे स्मूथ टेक्स्चर लाडवाच्या मिश्रणाला आले पाहिजे.
अशाच प्रकारे सर्व लाडवाचे मिश्रण मी तयार करून घेत आहे. पाहू शकता अगदी परफेक्ट असे लाडवाचे मिश्रण मी तयार करून घेतले आहे. आता लगेचच लाडू वळायला घेऊया. इथे मी मीडियम साईजचे लाडू वळून घेत आहे. तुम्ही हव्या त्या साईजमध्ये लाडू वळून घेऊ शकता. त्यासाठी मिश्रणाचा गोळा घेऊन अशा प्रकारे हलक्या हाताने लाडू दाबून दाबून अगदी व्यवस्थित वळून घ्यायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे हाताने व्यवस्थित हलवून गोलाकार द्यायचा आहे. पाहू शकता किती परफेक्ट उपवासाचा लाडू तयार झाला आहे. अशा प्रकारे तयार झाला बिना साखर बिना गूळ अगदी पौष्टिक असा घरगुती साहित्यात उपवासाचा लाडू, तोही काही मिनिटात आणि कोणतीही खटपट न करता. अशाच प्रकारे मी राहिलेले लाडू सर्व अगदी व्यवस्थितपणे बनवून घेत आहे. फक्त हे लाडू बनवताना घ्यावयाची काळजी म्हणजे जे मी इथे साहित्य दिले आहे त्याप्रमाणेच हे लाडू बनवून घ्यायचे आहे. तर लाडू अगदी परफेक्ट तयार होतात, अजिबात बिघडत नाही. अशा प्रकारे आषाढी एकादशी येणार आहे तेव्हा तुम्ही लाडू बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकता. हा एक लाडू जरी खाल्ला तरी पोटभरीचा होतो, कारण यामध्ये वरी आपण वापरली आहे आणि साबुदाणाही पोटभरीचा आहे. त्यामुळे फक्त एक लाडू जरी खाल्ला तरी उपवासाला भूक अजिबात लागत नाही. म्हणून तुम्ही अशाच प्रकारे येणाऱ्या आषाढी एकादशीला हे लाडू बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकता. इथे मी साखरेऐवजी खडी साखरेचा लाडवामध्ये वापर केला आहे, जी शरीराला थंडावा देते आणि ॲसिडिटी होत नाही. म्हणून अशा प्रकारे उपवासाच्या दिवसात तुम्ही लाडू बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या आणि सुटसुटीत अशा गोड रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.